नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता आपण सगळेच जण आहे ना काळभैरव अष्टक आपण पठण करत असतो. हे जे स्तोत्र आहे तर ते खूप प्रभावी आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, काळभैरव अष्टक स्तोत्र जे आहे तर हे जे स्तोत्र म्हणण्याचे अनेक फायदे आहेत. विशेषतः म्हणजे बघा, आध्यात्मिक आणि मानसिक शांतीसाठी आहे. हे स्तोत्र भगवान शिवांच्या काळभैरव रूपाला समर्पित आहे आणि जे हे स्तोत्र आहे तर ते काळ, वेळ आणि नकारात्मकता ऊर्जा नियंत्रित करणारे मानले जाते. आता आपण याचे फायदे जाणून घेऊया. तर बघा, मनशांती आणि स्थिरता त्यासाठी असतं. तर काळभैरव अष्टक स्तोत्राचा नियमित जप मनाला शांत आणि स्थिर ठेवतो. चिंतेचे व्यवस्थापन करण्यासाठी ते उपयुक्त आहे आणि नकारात्मकता ऊर्जेपासून संरक्षण होत असतं. काळभैरव नकारात्मकता ऊर्जांना आणि अशुभ शक्तींना दूर ठेवणारे देव आहेत. असे स्तोत्र म्हटल्याने सकारात्मकता ऊर्जा मिळत असते आपल्याला आणि आपले जीवनसुद्धा भयमुक्त होत असते. हे स्तोत्र म्हटल्याने भीती, शंका आणि असुरक्षिततेपासून मुक्तता होत असते आणि आपली आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होते. भगवान शिवांचे हे रूप वेळेवर नियंत्रण ठेवते, त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीस चालना मिळते आणि न्याय मिळवण्यासाठी सुद्धा काळभैरवाला न्यायाचा रक्षक मानले जाते. न्यायाच्या प्रक्रियेत अडथळे येत असतील तर स्तोत्र जप उपयुक्त ठरत असतं आणि समाधान आणि आनंदसुद्धा आपल्याला भेटत असतो. याचा नियमित आपण जप जीवनामध्ये केला तर समाधान आणि सकारात्मकता आपल्याला जाणवत असते. तर असे हे स्तोत्र पठण केल्याने आपल्या भक्तांना अनेक प्रकारचे लाभ होतात. आणि काळभैरव स्तोत्र हे कधी वाचावे? तर काळभैरव स्तोत्र कोणत्याही वेळी वाचले जाऊ शकते, परंतु काही विशिष्ट वेळी हे स्तोत्र वाचणे अधिक फलदायी मानले जाते. तर आता आपण जाणून घेऊया आपल्याला हे काळभैरव अष्टक जे स्तोत्र आहे तर ते कधी आपल्याला पठण करायचं असतं. तर बघा, तुम्ही रविवारी हे पठण करू शकता. म्हणजे रविवार हा भगवान सूर्यदेवाचा दिवस असल्याने आणि काळभैरव हे सूर्याचे प्रतीक मानले जात असल्याने रविवार हे स्तोत्र वाचणे विशेष फलदायी मानले जाते. आणि त्याच्यानंतर शनिवारीसुद्धा तुम्ही पठण करू शकता हे स्तोत्र. तर शनिग्रहाच्या अशुभ प्रभावाला दूर करण्यासाठी शनिवारच्या दिवशी हे स्तोत्र वाचणे उपयुक्त असते. आणि त्याच्यानंतर तुम्ही अमावस्याला सुद्धा पठण करू शकता. अमावस्याच्या दिवशी काळभैरव स्तोत्र वाचल्याने पितृदोष दूर होतो असे मानले जाते. आणि ज्यावेळेस आपण संकटात असतो त्यावेळेस सुद्धा तुम्ही पठण करू शकता. कोणत्याही संकटात सापडल्यास काळभैरव स्तोत्र वाचणे फायद्याचे ठरत असते. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, ज्यावेळेस आपण काळभैरव अष्टक स्तोत्र पठण करतो त्यावेळेस काय होत असतं अजून, तर शत्रूंचा नाश होतो आणि आपली जी काही म्हणजे मानसिक रोग असतात तर ते दूर होतात. शारीरिक मानसिक सगळे त्रास दूर होतात. त्याच्यासोबतच धनधान्य आणि समृद्धी प्राप्त होते. विद्या आणि बुद्धिमत्ता वाढत असते आणि पितृदोष देखील सगळं निवारण होत असतं. तर असे खूप फायदे आणि लाभ आपल्याला बघायला मिळतात.
तर नित्यनेमाने आपल्या घरामध्ये दररोज झालंच पाहिजे काळभैरव अष्टक स्तोत्र आपण दिवसातून एकदा तरी पठण केलंच पाहिजे. तर काळभैरव स्तोत्राचे ऐतिहासिक महत्त्व मोठे म्हणजे खूप मोठे आहे. काळभैरव देवता हिंदू धर्मातील एक प्राचीन देवता आहेत आणि प्राचीन काळापासून भक्तगण त्यांची उपासना करत आले आहेत. अनेक पुराण आणि ग्रंथांमध्ये काळभैरव देवतेंचा उल्लेख आढळतो आणि काळभैरव स्तोत्राचे नियमित पठण केल्याने अनेक भक्तांना त्यांचे चमत्कारिक फायदे अनुभव आलेला आहे. अनेक लोक आपल्या जीवनात आलेल्या समस्यांवर मात करण्यासाठी काळभैरवाष्टक स्तोत्रांचा आधार घेतात आणि नित्यनेमाने हे पठण करत असतात. त्यामुळे आपल्याला हे जे स्तोत्र आहे काळभैरवाष्टक स्तोत्र, तर हे आपल्याला पठण करायचंच असतं. आणि खरंच तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा काही अडचणी असतील, काही संकट असेल, काही दुःख असतील, तर तुम्ही नक्कीच हे जे स्तोत्र आहे तर ते पठण करायला सुरुवात करा. तर आता मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला कधीपासून सुरुवात करायची असते, म्हणजे असं काही नाही बघा, सगळे आपले दिवस हे चांगलेच असतात, शुभच असतात. तुम्ही कोणत्याही दिवशी जरी म्हणलं तरी तुम्ही पठण करू शकता. आणि शक्यतो आहे ना तुम्हाला सांगते, संध्याकाळी 7:30-7च्या टायमिंगलाच आपल्याला हे जे स्तोत्र आहे तर ते पठण करायचं असतं. म्हणजे काय होतं, आपण सकाळी करतो तर ते ठीक आहे, पण बघा संध्याकाळी जर आपण हे स्तोत्र पठण केलं खूपच आपल्याला लवकर त्याचे लाभ बघायला मिळतात. त्यामुळे बघा नित्यनेमाने तुमच्या घरामध्ये दररोज संध्याकाळी हे जे स्तोत्र आहे तर ते पठण झालंच पाहिजे. तर ज्यावेळेस आपण हे पठण करतो ना तर त्यावेळेस बघा भगवान कालभैरव जे आहेत तर त्यांचा आहे ना म्हणजे कृपा आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये कायम राहतो आणि सकारात्मकतासुद्धा बदल आपल्यात म्हणजे घडून येतात. तर असा एक चांगला बदल आपल्यामध्ये सुद्धा होत असतो. तर तुम्ही सगळ्यांनी हे जे स्तोत्र आहे काळभैरवाष्टक स्तोत्र तर हे पठण करायला सुरुवात करा आणि तुम्ही सुद्धा अनुभव घ्या आणि इतर जणांना सुद्धा तुम्ही सांगा. मग तर आता तुम्हाला समजलं असेल की काळभैरवाष्टक स्तोत्र जे आहे तर ते किती अतिशय प्रभावी आहे आणि त्याचे फायदेसुद्धा तुम्हाला समजले असतील की काय आहेत, किती चांगले फायदे आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की पठण करा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता आणि जर तुमचे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तुम्हाला तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.